Shirol आणि हातकणंगले तालुक्यामध्ये काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शिवसेना उद्धव ठाकरे गट यांची आघाडी जरी असली तरी रुकडी रुकडी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मात्र मैत्रीपूर्ण लढत आहे आणि या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा खरं तर अधिकार होता. त्याचं कारण मागील निवडणुकीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद सदस्य निवडून आणलेला होता, पंचायत समिती सदस्य आणलेला होता आणि शिवसेनेनं एक पंचायत समिती सदस्य निवडून आणलेला होता. परंतु काँग्रेसच्या नेत्यांनी हा संपूर्ण मतदारसंघ आपल्याकडेच पाहिजे असा अट्टहास धरल्यामुळं शिवसेना उद्धव ठाकरे गटालाही त्यांनी जागा सोडली नाही आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेलाही जागा देण्यास नकार दिला. त्यामुळं या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होत आहे. आमचे Herle पंचायत समितीचे उमेदवार संताजी खांबडे हे निवडणूक लढवत आहेत आणि ते स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अधिकृत उमेदवार आहेत. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की किमान रुकडी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये माझा किंवा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा बॅच आणि माझा फोटो कुठेही वापरू नये, कारण इथं मैत्रीपूर्ण लढत आहे आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना पूर्ण ताकदीनं संताजी खांबडे यांच्या पाठीमागं उभी आहे. समविचारी पक्षाचे लोकसुद्धा आमच्याबरोबर आहेत. तेव्हा या ठिकाणी मात्र असा माझा फोटो वापरणे किंवा संघटनेचा बिल्ला वापरणे हे करू नये आणि याउपरही तसं जर काय करण्याचा प्रयत्न केल्यास निवडणूक विभागाकडे अधिकृतरित्या तक्रार केली जाईल.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.